ओम नमो भागवताय वासुदेवाय नमः. नमस्कार, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या या आध्यात्मिक प्रवासात. तर आज अध्याय पाचवा. तर याच्यात श्रीकृष्ण अर्जुनाला पाचव्या अध्यायामध्ये कर्मसन्यास आणि आणि कर्मयोग यांच्याबद्दल स्पष्टीकरण देतात. तर चला आपण पाहूया. या अध्यायामध्ये कर्मसन्यास आणि कर्मयोग यामधील फरक सांगितला आहे. कर्मयोग म्हणजे निष्काम कर्म करणे, त्यात ईश्वराच्या स्मरण आणि त्याला अर्पण करण्यात करण्यात समाविष्ट आहे. कर्मसन्यास म्हणजे कर्म करण्याचा त्याग कारण, परंतु श्रीकृष्ण म्हणतात की कर्मसन्यास पूर्णपणे योग्य नाही. यामुळे व्यक्ती आपल्या कर्तव्यापासून पळून जातो आणि त्याच्या जीवनाचा निष्क्रिय होऊ शकते. श्रीकृष्ण कर्मसन्यासाच्या तुलनेत कर्मयोगाला महत्त्व देतात, कारण कर्मयोग मनुष्याला आत्मसाक्षात्कार साधता येतो. त्याग त्या त्याग, तप, शुद्धता, ज्ञानी परमेश्वराच्या इच्छेप्रमाणे कार्य करण्याचा मार्ग आहे. कर्मसन्यास म्हणजे कर्माचा योग, कर्माचा त्याग करणे, परंतु कर्मयोग म्हणजे कर्म करत असतानाही त्याचा समर्पित होणे. कर्मयोग हे आत्मसाक्षात्कार आणि मोक्षप्राप्तीचा मार्ग आहे. जे कर्म करत असतात त्याला निष्काम भावनेने कार्य करतो तो सचयोगी आहे. कर्मसन्यास म्हणजे कर्मसन्यास म्हणजे कर्म आणि कर्मयोग यामधील मुख्य प्रकार म्हणजे कर्मयोगात कर्म करत असतानाही त्याचे परिणाम भगवान श्रीकृष्णाला अर्पित करतो, ज्यामुळे त्याचं निर्विकल्प शांती मिळते. भगवान श्रीकृष्ण या अध्यायात व्यक्तीला कर्तव्य, त्याग आणि आत्मविश्वास याचे स्पष्टीकरण सांगितले आहे. राम.